नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दुःखद बातमी आहे, ज्येष्ठ अभिनेते मनोजकुमार आपल्या राहिलेले नाही. चित्रपटामधून देशभक्तीची गोडी लावणारा भारत कुमार पडद्याआड झाला. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी मुंबईच्या अंबानी रुग्णालयात मनोज कुमारने अखेरचा श्वास घेतला. मनोजकुमार अलीकडे तसेही वया वयानुसार त्यांनी काम सोडलं होतं. तब्बल चाळीस वर्षे मनोज कुमारने सिनेमा गाजवला. रोटी कपडा मकान, क्रांती, पूरब और पश्चिम असे एक से एक चित्रपट त्यांनी दिले. पण त्यांच्या चित्रपटामधून देशभक्तीचा संदेश प्रामुख्याने दिला जायचा. उपकार, उपकार सिनेमा खूप गाजला त्यांचा. क्रांती, क्रांती या सिनेमामध्ये त्यांनी दिलीप कुमार सोबत काम केलं. मेरे देश की धरती, सोना उगले उगले हिरे मोती या गाण्याशिवाय आपले पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचे दिवस साजरे होत नाहीत. पंधरा ऑगस्ट म्हटलं की मेरे देश की धरती हे गाणं लाऊडस्पीकरवर लागणारच. तर असा देशावर प्रेम करणारा, देश देशभक्तीची गोडी लावणारा एक अभिनेता आज काळा काळाच्या पडद्याआड झाला आहे. त्यांना श्रद्धांजली. नमस्कार.